कोलकाता नाईट रायडर्सने पॉईंट टेबलमध्ये घेतली मोठी झेप. सनरायझर्स हैदराबाद यावर्षी टॉप चारमध्ये जाणार नाही, ते बाहेर पडणार. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण पॉईंट टेबलचे समीकरण पाहणार आहोत. कोण कितव्या स्थानी आहे, कोणाचे टॉप चारमध्ये जाण्याचे चान्सेस आहेत आणि कोण बाहेर पडण्याच्या मार्गावर आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, काल कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद या दोन्ही टीमांच्यामध्ये सामना झाला. यामध्ये कोलकाता नाईट रायडर्सने प्रथम बॅटिंग करताना दोन दोनशे धावा केल्या होत्या, परंतु सनरायझर्स हैदराबादला त्या धावा चेस झाल्या नाहीत आणि त्यांचा मोठा पराभव झाला आणि ते पॉईंट टेबलच्या तळाशी गेलेले आहेत. तर कोलकाता नाईट रायडर्स पॉईंट टेबलमध्ये दहाव्या क्रमांकावरून क्रमांकावरून पाचव्या क्रमांकावरती त्यांनी झेप घेतलेली आहे. तर पॉईंट टेबलमध्ये सध्या पहिल्या स्थानावरती आहे पंजाब किंग्स. पंजाब किंग्सचे दोन सामने झाले आहेत, दोन्हीपैकी दोन्ही विजय झालेले आहेत आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर दिल्ली कॅपिटल्सनेही दोन्ही सामन्यापैकी दोन विजय मिळवले आहेत आणि त्यांचेही चार पॉईंट आहेत. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने तीन सामन्यापैकी दोनमध्ये विजय आणि एकामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि ते तिसऱ्या स्थानावरती आहेत आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर चौथ्या स्थानावरती गुजरात टायटन्स. गुजरात टायटन्सचे तीन सामने झाले आहेत, तीन सामन्यापैकी दोनमध्ये विजय आणि एका सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर कोलकाता नाईट रायडर्स पाचव्या क्रमांकावरती पोहोचलेले आहे. त्यांनी चार सामन्यापैकी दोन सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे चार पॉईंट आहेत. तर सहाव्या क्रमांकावरती आहे मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यामध्ये एका सामन्यामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. त्यांचे दोन पॉईंट आहेत, ते सहाव्या क्रमांकावरती आहेत. तर सातव्या क्रमांकावरती लखनौ सुपर जायंट्स. लखनौ सुपर जायंट्सचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी एकामध्ये विजय आणि एका दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. आठव्या क्रमांकावरती आहे चेन्नई सुपर किंग्स. चेन्नई सुपर किंग्सचेही तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यापैकी एकामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे दोन पॉईंट आहेत, ते आठव्या क्रमांकावरती आहेत. तर नवव्या क्रमांकावरती राजस्थान रॉयल्स. राजस्थान रॉयल्सचे तीन सामने झाले आहेत. तीन सामन्यामध्ये एकामध्ये विजय आणि दोन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे आणि त्यांचे दोन पॉईंट आहेत. तर दहाव्या क्रमांकावरती सनरायझर्स हैदराबाद पोहोचलेले आहे. गेल्या आठवड्यात सनरायझर्स हैदराबाद पहिल्या क्रमांकावरती होते, परंतु आता सनरायझर्स हैदराबाद दहाव्या क्रमांकावरती पोहोचलेले आहे. त्यांचे चार सामने झाले आहेत, चारमध्ये फक्त एका सामन्यामध्ये त्यांना विजय मिळाला आहे. तर मित्रांनो, असे आहे पॉईंट टेबलचे समीकरण. मित्रांनो, या I P एलमध्ये एका मॅचनेही पॉईंट टेबलचे संपूर्ण समीकरण बदलते, संपूर्ण पॉईंट टेबलचा उलटफेर होतो. मागील आठवड्यात सनरायझर्स हैदराबाद पहिल्या क्रमांकावरती, तर या आठवड्यात ते तळाला गेलेले आहेत. तर पॉईंट टेबलचे एका मॅचनेही रूप सर्व बदलून जाते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, टॉप चारमध्ये कोणत्या चार टीमा जातील आणि कोणत्या दोन टीमा टॉप टूमध्ये राहतील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून घडामोडीसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.